आज आपण प्रभाग क्रमांक चारमधील जे उमेदवार आहेत अभंग तुकाराम कुंभार यांच्या पिताश्री, यांचे वडील भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, एक निष्ठेने काम केलेलं आहे. त्यांच्या आपण आता एका ठिकाणी बसलो, आपण चहा पे चर्चा यावर आपण त्यांच्या सविस्तर आपण घेतोय की नेमके भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, पण तो उमेदवारी का मिळाली नाही यावर आपण चहा पे चर्चा करणार आहोत. तुम्ही अं, भाजपमध्ये काम करत होता, मग तुम्हाला भाजपने का डावललं, नेमकं काय कारण डावलायचं होतं आपण?
भाजपमध्ये का माझं आता माझं आयुष्यच गेलं आहे म्हणायचं काम करत असताना.
नाही, मग आवश्यक तर उमेदवारी का नाही?
त्याचं कारण असं की मी एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य घरातला बलुतेदारमधला व्यक्ती आहे. नाही जमीन, ना जुमला, ना घर, ना दार, ना कुठलं इन्कम सोर्स, साधारण माणूस आहे की मोलमजुरी करून जगणारा हा असा अशा पद्धतीचा मी आहे. परंतु आपण बाईक ऐकलीच असेल, पंढरपूरची आमचे एक आजोबा आहेत, त्यांनी दिलेली आहे की ज्यांच्याकडे चाळीस लाख रुपये असतील त्यांनीच उमेदवारी मागायची आहे.
मग पक्षात तर अजंट आहे, चहावाला सुद्धा पंतप्रधान होतोय, मग सर्वसामान्य कुटुंबातला का नगरसेवक होत नाही?
आज आज तुम्ही पाहिलं तर हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे असं आम्ही सर्वजण आत्तापर्यंत सांगत आलो आणि ऐकत बी आलो. मी सगळीकडे आम्ही सांगतो हा पक्ष कोण्या एका नेत्याचा, एका माणसाचा नाही आहे. हा पक्ष आमचा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आहे आणि हा सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून हा पक्ष आज इथपर्यंत येऊन पोचला. जिथे दोन खासदार होते त्या दोन खासदारापासून पासून आमचे पंतप्रधान होईपर्यंत आमचा हा पक्ष आहे. परंतु काही आता याच्यामध्ये नवीन नवीन येऊन काय आता अशा पद्धतीचं सुरू केलं आहे की पक्ष वाढीसाठी म्हणून आपण सर्व जे बी येतील त्यांना आपण घेतोय.
नाही, तुम्हाला नेमकं डावलाचंच होतं पैशाच्या निमित्ताने का उमेदवारी द्यायची नव्हती?
आपल्याला असंही म्हणता येणार नाही, परंतु केवळ सामान्य असल्यामुळं पैसा नाही हा त्यांचा मुद्दा मला वाटतो की यांच्याकडे पैसा नाही आणि इलेक्शन जर का तुम्हाला करायचं असेल तर तुमच्याकडे पैसा हवा आहे, अशाच माध्यमांनी माझ्याकडे पाहिलं असावं असा एक माझं समज आहे. आणि मला त्यांनी उमेदवारी टाळलेली असावी. आणि जे काही त्यांच्याकडं आज उमेदवार तुम्ही पाहताय, आज जे पक्षा ज्या ज्या लोकांनी पक्ष आमच्या पक्षाच्या नेत्यांच्या तोंडाला
मग पक्ष निरीक्षणाला तुम्ही
काळीख पुसलं, परत अजून चपलाने मारलं, असं तुम्ही बाईक पण बघितलंय साहेब.
हो, बघितले ना? नाही,
तर अशा लोकांना त्यांनी उमेदवारी दिली आहे. अशा लोकांना उमेदवारी दिली की जे पक्षांना शिव्या देत होता आमच्या समोर, आम्ही काही करू शकत नव्हतो.
पैसे मागणारे पक्ष निरीक्षक कर तुम्ही तक्रार केली का पक्ष निरीक्षणीच स्वतः पैसे मागितले?
आज तुम्ही हे वेगळं आहे, जे बाईकमध्ये जे तुम्हाला आम्हाला जे ऐकायला आलं हे तुमच्या पुढे म्हणतोय, याच्यात सत्यता आहे. आज जी परिस्थिती आहे म्हणजे आमच्याकडे कोणी मागणी केली असं मी म्हणत नाही, परंतु दृष्टिकोन तोच आहे ना. आज माझी मी सामान्य कार्यकर्ता असल्याकडे मग केवळ पैशाचा जो ओघ आहे तो आमच्याकडे नाही आहे आणि त्यामुळे आम्हाला टाळलंय की आम्हाला उमेदवारी दिली आहे असं मी आज ठाम म्हणू शकतो. कारण आज जर तुम्ही पाहिलं की सर्व पार्टीचे कार्यक्रम असतील ते आतापर्यंत मी करत आलोय. भले माझ्या जवळच्या पैशांनी मी बाईकवरती जाऊन ज्या मी वर्ण जो योजना दिल्या त्या घरापर्यंत पोहोचवायचं काम कोणी केलंय? मी केलंय.
आणि
ह्या लोकांनी केलंय का? हे लोकांनी केलंय? ह्या लोकांनी केलेलं असेल तर मला हे की दाखवा.
प- पक्षावर निष्ठा
म्हणजे तुम्ही आज मला आयुष्यभर पक्षाचं काम करत असताना पाहिलेलं आहे. मी कुठे कामामध्ये
नाही, चाळीस लाखाची मागणी म्हणजे तुम्ही ते कुठं कुणाची बाईट होती पंढरपूरच्या?
पण आता जर तुम्ही ते बाईक जर पाहिलं तर मला नाव आहे पण आज माझ्या लक्षामध्ये नाही, ते जर उपलब्ध झाले तर मी तुम्हाला दाखवू शकतो की अशा पद्धतीची बाईक त्याच्यावरती आले. म्हणजे आज करमाळ्यातलं उदाहरण असेल किंवा पंढरपूरलं उदाहरण असेल, मी हे बाईक ऐकल्याशिवाय तर मी तुमच्याबद्दल मांडत नाही. सत्यच आज तुमच्या पुढे मांडतोय की ते जिथं घडलंय तेच इथं घडतंय आणि हे तुमचं मी उदाहरण देऊ म्हणतोय.
मग त्या त्या बाईटनुसार बा माझी परिस्थिती अशी झाली असं तुम्हाला म्हणायचं आहे की त्यामुळं मला डावललं, म्हणजे पैशाशिवाय राजकारण नाही हे तुम्हाला आज सिद्ध झालं.
असं असंच असंच मी स्वतः असंच मी स्वतः समजतोय. होऊ शकत नाही असं आज आज सिद्ध झालं असं मलाही वाटतं. टाळण्याचं कारण हेच आहे. माझे तुम्ही जर माझ्या प्रभागामध्ये पाहिलं तर मग प्रभागातली कामं पहा. मी प्रत्येकाच्या घरोघरी, तुम्ही म्हणता की सर्वे करणार आहात, तुम्ही दाखवा तुम्ही कुठल्या ठिकाणी गेलात की तुम्ही सर्वे काय केला. मी आज दीपावलीपासून प्रत्येकाच्या घरी जाऊन मी म्हणतो की मी बीजेपीचं तिकीट घेऊन उभारणार आहे असं प्रत्येक कुठल्याही घरी जावा, फोन लावा, विचारा की कुंभार साहेब तुमच्या घरी आलते का.
आता आता निवडणुका झाल्यानंतर तुम्ही ही पक्षाला मान्य करणार का बाबा मला केवळ आर्थिकमुळे डावललं गेलं, मी हाडा मासाचा कार्यकर्ता आहे, असं तुम्ही पक्षाला तक्रार करणार आहेत का नंतर?
हे होईलच. आज आज मी ते सांगणार नाही, पण भविष्यात माझ्यावर तो प्रसंग आला तर मी हे सांगणार होते, तक्रारी करणार, कार्यकर्ता तक्रार करू शकतो पक्षाकडे, दुसरं कोणी करणार नाही आहे. कार्यकर्त्यांना ती एक संधी आहे आणि कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. पक्ष कुण्या भल्या मोठ्या पैशावाल्याचा पक्ष नाही, गोरगरिबांचा पक्ष. म्हणून आमचे चहावाले नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. पक्षातला सामान्य कार्यकर्ता आहे आणि असेच कार्यकर्ते या पक्षातून निवडून म्हणजे पुढे येत असतात. परंतु आता हे नवीन जे काही आलेले आहेत मारणा याच्यामुळे जर आम्हाला कळत असेल तर.
बरं.